नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स मानवाधिकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एक जून रोजी शिरूर या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आणि मार्गदर्शन शिबिर संपन्न. नवनिर्वाचित अधि पदाधिकाऱ्यांची एल्गार. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधात बुलंद आवाज. गावठी दारू, गांजा, गोवा, गुटखा, मटका अशा कुठल्याही प्रकारच्या अवैध रीतीने चालणारे धंद्याच्या विरोधात बुलंद आवाज अशी एल्गार करण्यात आले. आणि यावेळी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधान रिपीट यावेळी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाच्या सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील व पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री सचिन खंडागळे, पुणे जिल्हा ग्रामीण विभाग अध्यक्ष श्री योगेश भोसले, मीडिया सेल विभागीय अध्यक्ष अभिजित चरपे, पुणे जिल्हा संघटक श्री मुना पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी माहिती अधिकार शिरूर तालुका अध्यक्ष श्री कल्पना पुंडे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच मीडिया सेल विभाग शिरूर तालुका अध्यक्ष विजय कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. खूप मोठ्या प्रमाणात महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांचं मनोगत यावेळी व्यक्त करण्यात आले. शिरूर तालुका अध्यक्ष, जिल्हा ग्रामीण विभाग अध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष यांचा या ठिकाणी मुलाखत करण्यात आली. तसेच सर्व महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून यापुढे ग्रामीण विभागामध्ये कुठेही गाव गावठी अंमली पदार्थ विकले जाणार नाहीत आणि दारू विकणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी घोषणा करण्यात आली. भविष्यात शिरूर तालुक्याच्या तहसील कार्यालय आणि राज्य उत्पादन शुल्क यांच्या कार्यालयासमोर खूप मोठ्या संख्येने आमरण उपोषण आणि आंदोलन करण्याचं या ठिकाणी प्रतिज्ञा करण्यात आली. तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांनी सर्व महिला पदाधिकाऱ्यांना उद्देशून या ठिकाणी महिला गृह उद्योग चालू करण्याचा शब्द देण्यात आला आणि जास्तीत जास्त महिला पदाधिकारी संघटनेमध्ये येण्यास इच्छुक आहेत असं सांगण्यात आलं. जास्तीत जास्त महिला पदाधिकारी संघटनेमध्ये सामील झाल्यामुळे या ठिकाणी मोठं गृह उद्योग उभारण्याचे संकेत देण्यात आले आहेत आणि या कार्यक्रमाचे श्री विजय कांबळे यांनी आभार मानले आहेत. AADESH news network, Pune. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.